नमस्कार मित्रांनो, मी Satish akat आपलं sahyadrisamachar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं आहे ऑक्टोबर महिन्यापासून सुरू झालेल्या विधानसभेच्या रणसंग्रामाला 20 नोव्हेंबर 2024 रोजी अखेर विराम लागला. राज्यामध्ये अनेक घडामोडी आपल्याला पाहायला मिळाल्या. तिकिटाहून चाललेली रेस ते मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या उमेदवाराच्या घोषणापासून बरेच दिवस विधानसभेचे गणित त्यातच गुंतून राहिले. त्यातच महाराष्ट्रात चालू होती तिकिटांची रेस. काही इच्छुक उमेदवारांना तिकीट न मिळाल्यामुळे बरेच ठिकाणी आपल्याला बंडखोरी पाहायला मिळाली. त्यातलाच एक प्रकार म्हणजे jintur-selu vidhansabha. आता jintur-selu vidhansabha म्हणलं तर बोर्डीकर वर्सेस भांबळे अशी पारंपरिक लढत इथं आपल्याला पाहायला मिळाली. पण ह्यावेळेस काँग्रेस पक्षाचे suresh nagare यांना तिकीट न मिळाल्यामुळे बंडखोरी करून त्यांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून उमेदवारी मागितली आणि त्यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी देण्यातही आली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात कुठल्याही विधानसभेमध्ये उमेदवार द्यायचं नाकारल्यामुळे दिनांक 4 नोव्हेंबरला सर्व तिकीट फायनल झाले व 5 नोव्हेंबर पासून प्रचाराची सुरुवात झाली. आता प्रचाराची सुरुवात झाली म्हणलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार vijay bhamble यांच्या प्रचार सभेसाठी शरदचंद्र पवार यांची सभा सेलू येथे पार पडली. त्याचबरोबर भाजपचे उमेदवार meghna bordikar यांच्या सभेसाठी अमित शहा यांची सभा जिंतूर येथे पार पडली. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार suresh nagare यांच्या प्रचारासाठी प्रकाश आंबेडकर यांची सभा जिंतूर येथे पाहायला मिळाली. या तिन्ही सभेची गर्दी पाहता जिंतूर-सेलू विधानसभेमध्ये चर्चा चांगलीच रंगली होती. त्यातच प्रत्येक उमेदवाराचे कार्यकर्ते दिवसेंदिवस कोणत्या ना कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करतच होते. त्यामुळे jintur-selu विधानसभेमध्ये या तिहेरी लढतीची चर्चा यावेळेस खूपच रंगली. शेवटी 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा 2024च्या मतदानाचा दिवस पार पडला. जिंतूर-सेलू विधानसभेमध्ये एकूण 2,92,634 एवढी मतदान झाले. जिंतूर-सेलू विधानसभेच्या मतदानाची टक्केवारी 75%हून जास्त पाहायला मिळाली. जिंतूर सेलू या दोन्ही तालुक्यामध्ये मतदान अगदी शांततेत पार पडले. लोकसभेच्या वेळेस जातीवादीय समीकरणे पाहायला मिळाली तशी विधानसभेमध्ये आपल्याला जातीवादीय समीकरणं पाहायला मिळाली नाही असे नाकारता येणार नाही. आता तिन्ही उमेदवारांनी एकमेकाला दिलेली लढत याची चर्चा ही दोन्ही तालुक्यामध्ये चांगलीच गाजत आहे. दिनांक 23 नोव्हेंबरला निकालामध्ये या विधानसभेत झालेल्या तिहेरी लढतीमुळे कोण आमदार होईल याची 100% शाश्वती मात्र देता येत नाही.
तर आपल्याला काय वाटतं, जिंतूर सेलू या विधानसभेमध्ये कोण होऊ शकतं आमदार? विद्यमान आमदार परत एकदा संधी मिळेल की माजी आमदार vijay bhamble यांना विजयाचा गुलाल आपल्या डोक्यावर घेता येईल? काय दोघांच्याही लढतीमध्ये तिसरा चेहरा म्हणजे suresh nagare हे नक्की या विधानसभेचे आमदार होतील? तर आपल्याला काय वाटतंय व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.